जड झालेले मायबाप. नेहमीप्रमाणे 5:30ला ऑफिस सुटल्यावर परतीची 5:44ची बोरिवली फास्ट लोकल पकडून मी निघालो. ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेशचा मला कॉल आला. म्हणाला, मला थोडी शॉपिंग करायची आहे, तू मालाडला उतरल्यावर थोडं थांब, मी आलोच. मी हो थांबतो म्हटलं. मालाड स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच MM मिठाईवाल्याचं दुकान आहे. उजवीकडे पानपोई आणि बाजूलाच पार्किंगसाठी आडवे लोखंडी अँगल लावलेले आहेत. त्यावर चढून मी राजेशची वाट बघत बसलो. तेव्हा एक 70-75 वयाचे गृहस्थ, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा, थोडे मळकटलेले सदरा धोतर नेसलेले माझ्याजवळ आले. मी त्या लोखंडी अँगलवर 3-4 फुटाच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडघे धरले आणि म्हणाले, ए बाबा, एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल. ते बाबा नेहमीच्या भिकाऱ्यांमधले वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असेही त्यांना बघून वाटत नव्हतं. अचानक एका वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं. मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगलवरून खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं, आजोबा, तुम्हाला भूक लागली आहे, हे घ्या 50 रुपये, तिथून घ्या तुम्हाला जे हवं आहे ते. ते म्हणाले, नको बाबा नको, पैसे नको, एक वडापाव घेऊन दे तेवढा. मी म्हटलं, थांबा इथेच, मी घेऊन देतो. MMमधून मी लगेच 2 वडापाव आणून आजोबांना दिले. ते जमिनीवर बसून खाऊ लागले. मला म्हटले, वर नको बसू, पडशील, इथे बस माझ्या बाजूला, कुणी सोबत बसलं की मलाही जातील 2 घास. मी आदराने बसलो त्यांच्याजवळ आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. कुठून आलात, कुठे जायचंय, कोणाला शोधताय वगैरे वगैरे. तेव्हा ते म्हणाले, मी हिंगोलीवरून आलो आहे, तिथेच एका खेडेगावात राहतो बायकोसोबत. तुझ्याच एवढा आमचा एकुलता एक मुलगा आहे इथे मुंबईत, मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे. 2 वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केला. त्याची बायको शिकलेली, नव्या विचारांची आहे. तिला सासू सासरे म्हणजे आम्ही गावठी गावंढळ वाटतो. तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही, त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या 2 वर्षापासून. मोबाईलवर फोन आला होता, म्हणाला अमेरिकेत नोकरी मिळाली आहे, बायकोला घेऊन 10 वर्षासाठी जात आहे. इथे मुंबईत असताना येत होता गावी आम्हा म्हातारा म्हातारीला 6 महिन्यातून एकदा भेटायला. मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून जा म्हटलं तर वेळ नाही आता, परवा लगेच विमानाने निघायचंय असे म्हणाला. पुढचे 10 वर्ष जगतोय की मरतोय कोण जाणे, म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जाऊन.
काल संध्याकाळपासून मी या मुंबईत विमानतळ शोधतोय, पण इथे मालाडमध्ये विमानतळ नाही असं म्हणतायत इथली लोकं. मी म्हणालो, बरोबर म्हणतायत लोकं इथली. इथं मालाडमध्ये नाही, सांताक्रूझला आहे एअरपोर्ट. आजोबांनी खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले, परवा जेव्हा मुलाचा फोन आला होता तेव्हा त्यांनी हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा. हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं, फोनच नाही येत कालपासून माझ्या मुलाचा. त्याला सांगितलं होतं मी मुंबईला येतोय तुला भेटायला म्हणून. आता माझ्या एका हातात त्यांचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता. आधी मोबाईलची बटणं दाबून पाहिली. मोबाईल व्यवस्थित चालू होता, नेटवर्कही फुल होतं. मी विचारलं, तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन? मला फोन लावता येत नाही, उचलता येतो फक्त, ते म्हणाले. मी रिसीव्ह कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा आलेल्या कॉलवर डायल केलं. समोरून फोन कट करण्यात आला. मग मी तो कागद उघडून पाहिला. त्या कागदावर पत्ता होता, छत्रपती शिवाजी विमानतळ, MM हॉटेलसमोर, मालाड पश्चिम, मुंबई. मी समजून गेलो होतो, त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो त्यांचा फोनही घेत नव्हता. मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्यांचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्यांच्या दिशेने येणार नव्हतं. तेवढ्यात माझा मित्र तिथे पोहोचला. त्याला मी म्हटलं, 2 मिनटं थांब फक्त राजेश. आणि मी आजोबांकडे पाहत विचारात पडलो. मला कळत नव्हतं, मुलाकडून होणारी त्यांची ही प्रतारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असून ती स्वीकारायची नव्हती. कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असं वागू शकेल यावर त्यांचा विश्वासच बसत नसेल. आजोबांना मी म्हणालो, आजोबा, तुमच्या मुलाचं विमान सुटलं असेल. तुमची आणि त्याची भेट होईल असं मला वाटत नाही. तुम्ही जसे आलात तसे परत जा गावी. आजी तुमची वाट बघत असतील घरी. एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले. अश्रू भरल्या डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते. तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं, मगांपासून मी तुमच्या हातात तो डबा पाहतोय, काय आहे त्या डब्यामध्ये? ते म्हणाले, मुलाच्या आवडीचे बेसनाचे लाडू आहेत, त्याच्या आईने बनवून पाठवले त्याच्यासाठी. आता मात्र एक धारदार सुऱ्याने काळजात वार करावा आणि सर्व अंतःकरण रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली.
मी निशब्द तसाच त्यांच्याकडे बघत बसून राहिलो. तेवढ्यात मित्राचा आवाज आला, चल ना रे. आणि मी भानावर आलो. त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो. घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोप लागत नव्हती. राहून राहून एकच प्रश्न पडत होता. आपल्याकडे एका वडापावची भीक मागणारा, भुकेने हतबल झालेला तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवाच्या डब्यातला एक लाडू खाऊ शकत नव्हता. इतकं प्रेम! असं प्रत्येक आई-वडील आपल्या मुलांवर भरभरून प्रेम करत असतात, तेही निस्वार्थपणे. म्हणूनच म्हणते मित्रांनो, तुम्ही आपल्या आई-वडिलांचे त्यांच्या म्हातारपणी त्यांची काळजी घ्या. एकटं ठेवू नका, त्यांना दूर लोटू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.